माझा प्रश्न असा आहे की 2019ला लोकसभा विधानसभेच्या निवडणुका होत्या, जागा वाटपाचा पेच प्रसंग निर्माण झाला की अमित शाह मातोश्रीवर यायचे. आता जागा वाटपाचा अंतिम निर्णय तुमचे चालू आहेत, Eknath Shinde तुमचे नेते दिल्लीत जात आहेत. अमित शाह मातोश्री यायचे आणि Eknath Shinde दिल्लीला जातात, ह्या झालेल्या बदलाकडे तुम्ही कसं बघता?
नाही, अमित शाह साहेब एकदाच मातोश्रीवर आले, एकदाच आले मागच्या निवडणुकीच्या वेळेला. शेवटी एक काम, हे बघा, अमित शाह साहेब मुंबईत पण आले होते ना, त्यांनी जी पहिली बैठक घेतली ती मुंबईत घेतली सह्याद्रीवर, आणि त्या बैठकीला दादांना बोलवलं आणि शिंदे साहेबांना बोलवलं, चर्चा झाली. त्या चर्चेनंतर फडणवीस साहेब आणि दादा पुढच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर माननीय शिंदे साहेबांची आणि अमित शाह साहेबांची स्वतंत्र चर्चा झाली. त्यामुळं कोण मुंबईला आलं कोण दिल्लीला गेलं याच्यावरती जास्त बोलण्यापेक्षा आपल्याला कसा मान सन्मान ठेवला जाईल, मी पहिल्यापासून सांगतोय तसं. आणि अमित शाह साहेबांना पूर्ण महाराष्ट्राचा म्हणजे कुठल्या पक्षाचा कुठल्या विभागामध्ये किती प्रभाव आहे या सगळ्या गोष्टीचं त्यांच्याकडे सगळी माहिती आहे. त्यामुळं समजा मुंबईला येणं दिल्लीला जाणं ह्या जरी गोष्टी असल्या तरीसुद्धा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला चांगला वाटा मिळेल एवढं मला वाटतंय.